महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे सर्व टप्पे पूर्ण झाले असून आता सर्वांच्या नजरा चार जूनकडे लागल्या आहेत, कारण चार जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यातच राज्याची राजधानी असलेल्या आणि शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. मुंबईत एकूण सहा लोकसभा मतदारसंघ आहेत. या सहा जागांवर कोण विजयी होणार आणि कोणता पक्ष पॉवरफुल ठरणार हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार अरविंद सावंत तर शिवसेना शिंदे गटाकडून आमदार यामिनी जाधव निवडणुकीच्या रिंगणात होत्या. या लोकसभा मतदारसंघात अरविंद सावंत मागील दहा वर्षापासून खासदार आहे. यावेळेस देखील अरविंद सावंत हेच विजयी होतील असा अंदाज आहे. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून आमदार वर्षा गायकवाड तर भाजपाकडून माजी सरकारी वकील उज्ज्वल निकम निवडणुकीच्या रिंगणात होते. या लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट करून भाजपाने उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे भाजपाला फटका बसेल आणि वर्षा गायकवाड या निवडून येतील असा अंदाज आहे. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर तर शिवसेना शिंदे गटाकडून रवींद्र वायकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर हे विजयी होतील असा अंदाज आहे. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून पियुष गोयल तर काँग्रेसकडून भूषण पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ हा भाजपाचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे येथे भाजपाचे पियुष गोयल हे विजयी होतील असा अंदाज आहे. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार राहुल शेवाळे तर शिवसेना ठाकरे गटाकडून अनिल देसाई निवडणुकीच्या रिंगणात होते. या लोकसभा मतदारसंघात राहुल शेवाळे मागील दहा वर्षापासून खासदार आहे, तर अनिल देसाई हे उद्धव ठाकरे यांचे अत्यंत जवळचे नेते आहे. या लोकसभा मतदारसंघात अटीतटीची लढत होईल, पण राहुल शेवाळे हे विजयी होतील असा अंदाज आहे. उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात भाजपाने विद्यमान खासदार मनोज कोटक यांना डावलून भाजपाचे आमदार मिहीर कोतेचा यांना उमेदवारी दिली, तर शिवसेना ठाकरे गटाने संजय दीना पाटील यांना रिंगणात उतरवलं. या लोकसभा मतदारसंघात अटीतटीची लढत होईल, पण संजय दीना पाटील हे विजयी होतील असा अंदाज आहे.